सार्थ श्री दासबोध दशक 11वा समास 10वा निस्पृह वर्तणूक. श्रीराम. मूर्ख एकदेशी होतो, चतुर सर्वत्र पाहतो, जैसा बहुधा होऊन भोगितो नाना सुखे. तोची अंतरात्मा महंत, तो का होईल संकोचित. प्रशस्त जाणता समस्त विख्यात योगी. कर्ता भोक्ता तत्वता भूमंडळी सर्व सत्ता, त्या वेगळा त्यास ज्ञाता पाहे सा कवणू. ऐसे महंते असावे, सर्व सार शोधून घ्यावे, पाहो जाता न सापडावे एकाएकी. कीर्ती रूपे उदंड ख्यात, जाणती लहान थोर समस्त. देश पाहता शाश्वत एकही नाही. प्रगट कीर्ती ते ढळेना, बहुत जनांस कळेना, पाहू जाता ढळेना काय कैसे. वेशाभूषण ते दूषण, कीर्तिभूषण ते भूषण, चाळणे विण एक क्षण जाऊच नेदी. त्यागी ओळखीचे जन सर्व काळ नित्य नूतन, लोक शोधून पाहती मन परीच्छा दिसेना. पुरते कोणाकडे पाहेना, पुरते कोणासी बोलेना, पुरते एके स्थळी राहेना, उठून जातो. जाते स्थळ ते सांगेना, सांगितले तेथे तरी जायेना, आपुली स्थिती अनुमाना येवोच नेदी. लोकी केले ते चुकावी, लोकी भाविले ते उलथवी, लोकी तर्किले ते दावी निर्फळ करुनी. लोकांस पाचादर, तेथे याचा नादर, लोक सर्व काळ तत्पर, तेथे याची अनिच्छा. एवं कल्पिता कल्पेना, ना तर्किता ही तर्केना, कदापि भाविता भावेना योगेश्वर. ऐसे अंतर सापडेना, शरीर ठाई पडेना, क्षणेक विषंभेना कथा कीर्तन. लोक संकल्प विकल्प करीती, ते अवघेची निर्फळ होती. जनाची जना लाज विवृत्ती, तेव्हा योगेश्वर. भवती शोधून पाहिले, बहुतांच्या मनास आले, तरी मग जाणावे साधिले महत्कृत्य. अखंड एकांत सेवावा, अभ्यासची करीत जावा, काळ सार्थकची करावा जनासहित. उत्तम गुण तितुके घ्यावे, घेऊन जनास शिकवावे, उदंड समुदाय करावे परिगुप्त रूपे. अखंड कामाची लगबग, उपासनेस लावावे जग.
लोक समजोन मग आज्ञा इच्छिती. आधी कष्ट मग फळ, कष्टची नाही ते निर्फळ. साक्षेपे विण केवळ वृथा पुष्ट. लोक बहुत शोधावे, तयांचे अधिकार जाणावे. जाण जाणून धरावे जवळी दुरी. अधिकार परत्वे कार्य होते, अधिकार नसता व्यर्थ जाते. जाणोनी शोधावी चित्ते नाना प्रकारे. हे प्रचितीचे बोलणे, आधी केले मग सांगितले. मानेल तरी पाहिजे घेतले कोणी एके. महंते महंत करावे, युक्तिबुद्धीने भरावे. जाणते करून विखरावे नाना देसी. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे निस्पृह वर्तणूक नाम समास दहावा. श्रीराम श्रीराम श्रीराम.